हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा खास व्हिडिओ हे आहे दत्त भक्तांसाठी आहे. दत्त भक्तांसाठी काय आहे त्यांना मी विशेष माहिती सांगणार आहे. मी गाणगापूरला गेलो होतो 22 तारखेला, बुद्ध पौर्णिमा होत आहे. दत्त भक्तांना मी असं सांगतोय की आपण जर सोलापूरवरून येत असाल किंवा कोणत्याही भागातून तुम्ही येत असाल तर तुम्ही देवाला आवर्जून जा. <coughs> माफ करा मित्रांनो, गाणगापूरला गेल्यामुळं तिथं पावसात वगैरे मी भिजून मला सर्दी वगैरे खूप झाली आणि त्याच्यामुळे माझा आवाज पण पूर्ण बदलला आहे. तर मधून अजून खोकला येतो, त्यासाठी माफ करा. तर मला असं वाटतंय की आपल्या माता भगिनी खूप जातात दर्शनासाठी, तर ह्या माता भगिनींना मला इतकं सांगायचं आहे की आपण STनं वगैरे प्रवास अजिबात करू नका, अजिबात करायचा नाही प्रवास. काय नाही, <clears throat> सरकार भोंगाट आहे सगळं. ह्या गाणगापूरला जाण्यासाठी कमीत कमी त्यांनी एक 50 तर बसेस ठेवायला पाहिजेत. मी गेलो होतो, तुम्हाला सांगतो, मी आमच्या सांगोला तालुक्यातून निघालो 12 वाजता, मी सोलापूरमध्ये पोचलो 2 वाजता. तर तिथून मला एक सुद्धा अशी बस मिळाली नाही की गाणगापूरला जाणारी, की त्या बसेसमध्ये जवळजवळ 175 ते 80 लोक जात होते. तर त्यांचं किती हाल होत असेल बघा. तर तुम्हाला सांगतो, मी असंच कसं बसं गेलो. आणि तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही सरळ आपलं घरच्या आपल्या गाड्या असतात, पैसे जाऊ द्या, 1000 2000 4000 जास्त जाऊ द्या गेल तर पैसे, पण तुम्ही आरामात प्रवास करून आरामात तुम्ही दर्शन घेऊ शकता. तुमच्या स्वखुशीनं तुम्ही तिथे जाऊ शकता. मध्ये आधी तुम्हाला जेवण करू वाटलं जेवण्यासाठी, मध्ये आधी तुम्हाला कुठं उतरायचं असेल, बाहेर जायचं असेल तर तुम्ही आपल्या स्वखुशीनं तुम्ही उतरू शकता. त्या STमध्ये काय काय नाही, ओ काय नाही, मी जाऊन आलो असं वाटायला लागलं इकडं ह्या STनं परत कधी यायचं नाही. जमलं आपल्याकडे पैसे असलं गाडी बिडी करून यायचं, नाहीतर अजिबात ह्या STनं परत नाव काढायचं नाही. माता भगिनींना एवढं सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या आजोबाला, तुमच्या वडिलाला, भावाला अजिबात त्या STनं लावूनच द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो येताना काय प्रकार घडला. येताना सुद्धा STनं आलो. येताना माझ्या एका भगिनीचं मंगलसूत्र असं कापलं गेलं, तिचं जवळजवळ 1 तोळ्याच्या वरनं ते मंगलसूत्र होतं. तर ती येताना डसडसा रडत होती. ह्याच ह्यांच्या गाड्या जर भरपूर असत्या तर एकदम असं सुटसुटीत माणूस बसून येत होता ना. जागा मिळत नसल्या कारणामुळं गर्दीत शिरावं लागलं आणि गर्दीत त्यांचे त्यांचे टोळकेमध्ये त्यांचे चोर वगैरे असतात, ते आपल्याला काय माहीत हा कोणता माणूस आहे, वर जातोय, बसायला जातोय का काय, सोनं चोरतोय का, मोबाईल कापतोय का, पाकिट मारतोय, हे काय माहीत नसतं. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, तुम्ही आपलं सरळ आपल्या छोट्या गाड्या करून जावा आणि आपली घरगुती गाडी असेल, मोटरसायकलसुद्धा गेला तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. सोलापुरातून जवळजवळ 5च्या आसपास मला बस मिळाली, तेही कसं तर दाटणी वाटणीने गेलो. माझ्यासोबत एक आजोबासुद्धा होते, त्यांनासुद्धा मी कसं बसं आत ढकललं. आणि तर तुम्हाला सांगतो, मी गाणगापुरात संध्याकाळी 10:45 वाजता तिथं पोचलो. तर तिथंच मग मठामध्ये वगैरे जेवण वगैरे झालं. मग आम्ही संगमावरती निघालो. आम्ही तिथं मी शूट वगैरे केलेलं आहेच, ते सुद्धा मी तुम्हाला पुढं दाखवतो. आणि संगमावरती पोचल्यानंतर बघा तिथं कसे कसे गर्दीचा हाल झालं, काय झालं. आणि पाऊस वगैरे आला होता, त्याच्यामुळं खूप काही मी ब्लॉग घेऊ शकलो नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात म्हणजे मी सांगतो तुम्हाला कसा कसा आमचा प्रवास झाला आणि कुठं कुठं आम्ही फिरलो आणि काय काय. चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता आम्ही गाणगापूरमध्ये ह्या बसने पोहोचलो. आता संध्याकाळच्या 11 ते 10:45 वाजलेले आहेत. तर आता आम्ही उतरून बसमधनं दत्त महाराजांच्या मठावरती जाऊन जेवण वगैरे केलं आणि चालत चालत संगमावरती आलो. संगमावरती आम्ही 12 ते 12:30 वाजता संध्याकाळी पोहोचलो होतो. आम्ही पोहोचल्यानंतर इथे आम्हाला समजलं की नदीच्या पात्रामध्ये पाणी नाही, आंघोळीची खूपच आता वांदेवाडी आहे. मग आम्ही नदीच्या पात्रामध्ये जाऊन झोपलो होतो. तर पुढे काय चमत्कार घडला पहा. दत्तगुरूंनी आंघोळीसाठी केवळ पाऊससुद्धा पाडला, तर तेही रात्री 2 वाजता. मग आम्ही 2 वाजता हे तुम्ही जे दृश्य पाहत आहात हे पहा. तर बघा, पाऊस आल्यानंतर तिथे लाईटच गेली आणि मग सगळा असा कालवा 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 चालू झाला. आणि एका तासानंतर बरोबर पाऊस उघडला आणि विजा वगैरे सगळं चमकत होत्या, पण विजेचा आवाज मात्र अजिबात येत नव्हता. दत्तगुरूला माहीत होते, विजेनं आवाज जर दिला तर माणसं खूप, माझे भक्त खूप घाबरतील. तर हे आहे महादेवाचं मंदिर, संगमावरतीच आहे. तर हे आहे गेट संगमावरचं आणि हे आहे भस्माचा डोंगर. इथं भस्माचा डोंगर म्हणलं जातं ह्याला. खूप मोठा डोंगर होता.
आणि आता आम्ही तीन चाकी डमडममध्ये बसून दत्त मंदिराकडे संगमावरून निघालो होतो.
दत्त भक्तांनी माती नेऊन नेऊन इतकी खाली आली.
डमडमला 20 रुपये तिकीट आहे. खूप असे माणसं चालतच येत होते, जात होते, पण आम्ही मात्र सकाळी डमडमने प्रवास केला. इथे पहा, हनुमानाची मूर्ती खूपच उंच आहे. संगमावरी जाताना डाव्या बाजूला आणि येताना उजव्या बाजूला. हे आहे दत्त महाराजाच्या मंदिराचं मेन गेट. इथूनच आत जावं लागतं. आणि हे आहे शिखर. थोडासाच व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. शिखर किती मस्त आहे पहा. आणि इथून पुढे आम्ही बारीला म्हणजेच नंबरने दर्शन, मुखदर्शन घेण्यासाठी आम्ही लाईनीमध्ये आलो होतो. सर्वांनाच दत्त आईची ओढ लागली होती भेटण्याची. असे पहा सर्वजण कसे नंबरमध्ये उभा राहिले आहेत. मला सुद्धा खूप उत्सुकता लागली होती दत्त महाराजांना भेटण्याची. आम्ही एकदम लाईनीमध्ये चालत होतो. दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी हा मार्ग वरून खाली जाण्याचा आहे. तर आता आम्ही वरून खाली जातोय. इथूनच मंदिरात प्रवेश होतो खाली. आणि आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो होतो. आणि इकडे बघा, भली मोठी रांग लागलेली आहे दर्शनासाठी, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही एक ठिकाणी जेवण सुद्धा केलं आणि परत तुम्हाला अजून दाखवली ही गर्दी पहा. आता दत्त महाराजांची आरती वगैरे झाली आणि माधवगिरी मागण्यासाठी इतकी अशी रांग लागली होती. माधवगिरी मागून परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो तर ट्रॉफिकने जाम झालं होतं. आम्ही आहे आता बस स्टँडवर.
हे आहे गाणगापूरचं बसस्थानक. खूप अशी गर्दी झाली आहे आणि इथे बस मात्र मिळत नाहीत. याची दक्षता घ्या. आपण येताना आपापल्या वाहनाने या. धन्यवाद. श्री गुरुदेव.